भारत हा कृषीप्रधान देश आहे. या कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्यांची हायटेक शेती आणि शेतकरी अधिकाधिक शेतकऱ्याची शेती सुजलाम आणि सुफलाम कशी होणार आणि त्याच्यातून अधिकाधिक उत्पन्न कसं काढता येईल जैविक पद्धतीने, यासाठी भारतामध्ये ठिकठिकाणी आपल्याला शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी किंवा शासनाच्या योजनांच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी आपल्याला अनुभवता येईल की हायटेक शेती कशा पद्धतीने करता यावी, यासाठी आज जळगाव जिल्ह्यातील जळगाव जवळ असलेल्या जैन हिल्स येथे पाचोरा तालुक्यातील काही पत्रकार मंडळी या ठिकाणी भेटी देण्यासाठी आलेले आहात. मी मित्रांनो तुम्हाला आज सुरुवात करतो की आपण या ठिकाणी जैन इरिगेशन या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपण पाहू शकतो की खानदेशातील 12 गाड्यांची परंपरा. मित्रांनो, आजही आपल्याला वर्षामध्ये प्रत्येक महिन्याला किंवा प्रत्येक महिन्याच्या कुठल्या तरी यात्रेच्या निमित्ताने 12 गाड्या प्रत्येक ग्रामीण भागासह शहरी भागात ओढल्या जातात. याचाच काही भाग आपण या ठिकाणी जैन इरिगेशन यांनी दाखवलेला आहे की शेतकऱ्याचं जे प्रतिरूप आहे, या शेतकऱ्याच्या प्रतिरूपाला त्याच्या कमरेला एक जो दोरखंड जो आपला शेतीला असतो तो दोरखंड बांधून 12 गाड्यांना जोडलेला आहे. या 12 गाड्यांमध्ये विशेषतः काय आहे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. कृषीमध्ये जे शेतकरी पिकवतात या पिकवलेल्या उत्पादनाचा त्याचा एक भाग या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. आपण पहिल्या गाडीमध्ये या बैलगाडीमध्ये पाहू शकतो की ते कांद्यांची ही बैलगाडी आहे. आपण अधिकाधिक आपण भारतामध्ये आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रामध्ये हा कांदा पिकवला जातो. या कांद्याची ही बैलगाडी या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. दुसऱ्या बैलगाडीमध्ये आपण या ठिकाणी पाहू शकतो की हायटेक पद्धतीच्या शेतीमध्ये एक क्रांतीची एक अतिशय कमी पाण्यामध्ये जी शेती करता येते आणि आपल्याला जो पाणी पिकांना पाणी देण्यासाठी जो वेळ वाया जात होता, तो घड असतो, हा केळीचा घड सुद्धा चांगला लांब लचक येऊन सर जवळपास 25, 30, 40 अशा पद्धतीची रास शेतकऱ्यांना मिळते आणि त्याच्यातून अधिकाधिक उत्पन्न या ठिकाणी मिळतं. मित्रांनो, आपण या चौथ्या बैलगाडीमध्ये पाहू शकतो की फळबाग, आज फळबाग सुद्धा तेवढाच जीवनावश्यक झालेला आहे. शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये बऱ्यापैकी आपल्याला फळबाग दिसून येतो. या फळबागाचा एक काही भाग म्हणून या ठिकाणी मोसंबीचे या ठिकाणी आपल्याला झाड या ठिकाणी दिसून येत आहे. आपण पाचव्या बैलगाडीमध्ये या ठिकाणी पाहू शकतो की आजच्या पुन्हा अजून कांद्याच्या गोण्या मोठ्या प्रमाणावर कांदा पिकवला जातो. या ठिकाणी आपल्याला कांद्याच्या या ठिकाणी गोण्या दिसून येत आहेत. अशाच पद्धतीने या ठिकाणी पूर्ण 12 गाड्या या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत. अतिशय सुंदर या ठिकाणी पाहण्यासारखं आणि खरोखर घेऊन जाण्यासारखं आपल्याला या ठिकाणी हा जो सीन आहे, हा सीन हा खूप सुंदर आहे. तर मी सगळ्यांना सांगू इच्छितो या माध्यमातून की शेतकऱ्यांनी ग्रामीण भागातून अवश्य एक वेळेस जैन हिल्स येथे भेट द्यावी आणि या ठिकाणाहून आपल्याला काय चांगलं घेता येईल त्या पद्धतीने घेऊन आपली हायटेक पद्धतीने शेती करावी व आपल्या शेतीमध्ये अधिकाधिक उत्पन्न काढून आपण सुजलाम सुफलाम व्हा अशी या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
झाडाला या ठिकाणी पाणी पोहोचतं आणि उंच भाग असो शेतीचा का खालचा भाग असो, सगळ्या पिकांना.